जय शिवराय मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कपाशीची चांगली वाढ होण्यासाठी, कपाशीला जास्तीत जास्त पाते फुले लागण्यासाठी दुसरा हप्ता कोणता द्यावा, खताचा दुसरा डोस कोणता द्यावा याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, कपाशी पिकाची ज्यावेळेस 40 दिवसात झाली असेल तर अशा वेळेस आपल्याला दुसरा हप्ता द्यायचा आहे कपाशीला. तर या दुसऱ्या खताच्या डोसामध्ये आपल्याला कोणती खते घ्यायची आहेत जेणेकरून कपाशी जास्तीत जास्त चांगली वाढ होईल, विकास होईल, जास्तीत जास्त पाते फुलांची संख्या लागेल आणि आपल्या उत्पन्नात जास्त वाढ होईल. तर याविषयी आपला दुसरा खताचा डोस असेल. तर मित्रांनो, खताच्या दुसऱ्या डोसामध्ये आपल्याला 10-26-26 किंवा 12-32-16, त्याचप्रमाणे 15-15 किंवा जे काही 14-28-14 यासारख्या ज्या शेड आहेत तर अशा खताच्या मात्रा आपल्या यामध्ये घ्यायच्या आहेत, जेणेकरून नत्राचं प्रमाण थोडं कमी पण फॉस्फरस जास्त प्रमाणात असेल. जितका प्रमाण मोठा फॉस्फरसचं प्रमाण असेल तितका कपाशी पीक जोमदार वाढ होईल. त्याचप्रमाणे जी काही बोंडाची संख्या आहे ती पण जास्त लागेल आणि जे काही बोंड आहे तर बोंड टपोरे आणि जोमदार पीक येईल. तर या वजनदार कापूस होण्यासाठी या दुसऱ्या डोसाचा खूप मोठा रोल आहे. तर मित्रांनो, या डोसामध्ये आपल्याला एक बॅग युरिया प्लस 10-26-26च्या 2 बॅग आणि प्लस एक पोटॅशची बॅग घ्यायची आहे, असे कंबाईन करून आपल्याला डोस द्यायचा आहे. तर मित्रांनो, या दुसऱ्या डोसामध्ये 1 एकरसाठी प्रमाण एक बॅग युरिया प्लस 2 बॅग 10-26, ते जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही 12-32-16 घेऊ शकता किंवा ते जर उपलब्ध नसेल 15-15ची बॅग घेऊ शकता आणि ते शक्य नसेल तर 14-28-14 ही मिळते तर ती पण तुम्ही घेऊ शकता. यापैकी कोणतीही एक खताची मात्रा घ्यायची आहे प्लस पोटॅशची एक बॅग मिक्स करून आपल्याला 1 एकरच्या किट बनायचे आहे, 1 एकरला खत द्यायचं आहे. तर अशा प्रमाणात तुम्ही खताचा दुसरा डोस देऊ शकता. तर मित्रांनो, याचा फायदा काय होईल तर या 10-26-26 असेल किंवा इतर 12-32-16 असेल किंवा जे काही 15-15 असेल किंवा यासारख्या खतामध्ये नत्र, स्फुरद, पालाश यांचं प्रमाण योग्य तर आहेच, पण फॉस्फरसचं प्रमाण थोडं जास्त असल्याकारणाने झाडांची योग्य वाढ होईल, विकास होईल, पाते फुले जास्त प्रमाणात लागतील, कापूस वजनदार, बोंडे वजनदार आणि टपोरे बोंड होण्यास मदत होईल, जेणेकरून आपल्याला एकरी उत्पन्न जास्तीत जास्त मिळेल आणि आपल्या कपाशी जास्त भरघोस पीक निघेल. तर अशा या दुसरा डोस घ्यायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर, तुमचे काही प्रश्न असतील तर जरूर कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.